दारू पिण्यासाठी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे एका तरुणावर दोघांनी मिळून शिवीगाळ करत चाकूने हल्ला केल्याची घटना घडलेली आहे आणि सदरचा प्रकार हा मंगळवारी दिनांक 9 सप्टेंबर रोजी रात्री 9च्या सुमारास इंदिरानगर येथे घडलेली आहे. या प्रकरणी जखमी संतोष दगडू लवटे, वय वर्ष 36, राहणार जय भारत चौक, इंदिरानगर याने विश्रामबाग पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी बन्या आब्या, पूर्ण नाव नाही, रोहित शिंदे, राहणार इंदिरानगर या तिघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संतोष लवटे हा मजुरीचं काम करतो. मंगळवारी रात्री 9च्या सुमारास तो इंदिरानगर येथील सार्वजनिक शौचालयाकडे जात असताना बन्या आब्या रोहित शिंदे तिथे थांबले होते. बन्याने संतोषकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. संतोषने पैसे नसल्याचे सांगतात तिघांनी शिवीगाळ सुरू केली. त्यामुळे संतोष घराकडे जाण्यास वळाला तेव्हा पाठीमागून आलेल्या बन्याने पाठीवर चाकूने वार केला आणि त्यानंतर तिघेजण तेथून पळाले. जखमी संतोष याला सिव्हिलमध्ये उपचारास दाखल केले. संतोषवर चाकू हल्ला केल्यानंतर तिघांनी परिसरातील बेबीताई सदाशिव शिंदे त्यांची नात पायल हिला मारहाण केली. तसेच घरात घुसून साहित्याची तोडफोड केली. शेजारील लता उत्तम तोरणे या महिलेस शिवीगाळ करून दमदाटी केली. यानंतर संतोष यांनी तिघांविरोधात फिर्याद दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.